जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच उत्सुकता असते ती म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी बकासूरची अपडेट जाणून घेण्याची. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर फलटणला पार पडणाऱ्या एक आदत एक बैल या मैदानामध्ये पळणार होता. मात्र कालांतराने बकासूरचे नियोजन कॅन्सल झाल्यामुळे बकासूर आज आपल्याला फलटण मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. मित्रांनो, कराड दक्षिण केसरी मैदानानंतर आपल्याला बकासूर मैदानात पळताना दिसला नव्हता. त्यामुळे आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर दोन तीन दिवसाच्या गॅपनंतर फलटण मैदानात पळणार होता. मात्र आज नियोजन कॅन्सल झाले, त्यामुळे बकासूर पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे याची मी लवकरच खात्रीशीर अपडेट घेऊन येणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.